नमस्कार मंडळी, सकाळी सकाळी एक रेसिपीचं शूट घ्यायचं होतं मला आणि हे खूप गरजेचं होतं खरं तर, पण बाळ मध्ये मध्ये तिचं चाललेलं असतं नेहमी.
काय करतेस तू? आईला मदत करते शूटला? हा,
असं.
काय करते तू? काय करते आगावपणा? आ आ.
त्यानंतर पिलूला खेळवत कसं तरी रेसिपीचं शूट आटोपलं, आंघोळ केली, फ्रेश एकदम घर स्वच्छ क्लीन करून घेतलं आणि तेवढ्यात माझ्या एका स्टुडंटचा खूप छान असा फीडबॅक आला, ज्यामुळे माझा आजचा दिवसच बनलेला आहे. तुम्ही सुद्धा ऐकून घ्या.
नमस्कार, माझं नाव कल्पना श्रीनिवासन, मी मुंबईहून बोलते आहे. मी मुंबईत माझा एक छोटासा बिझनेस आहे ज्वेलरी मेकिंगचा आणि त्या रिलेटेड मी जे आत्मसात केलेलं नॉलेज आहे ते लोकांपर्यंत पोचवण्यासाठी माझं यूट्यूब चॅनेल ओपन करायचं ठरवलं आहे. त्या रिलेटेड मला काही मार्गदर्शन हवं होतं आणि मी वर्षाताईंची सबस्क्रायबर असल्यामुळे मला एक नोटिफिकेशन आलं त्यांच्या मास्टर क्लासबद्दल आणि मी कोणताही विचार न करता लगेच त्यांच्या सेकंड बॅचमध्ये ॲडमिशन घेतलं आणि माझा तो कोर्स मी सक्सेसफुली कंप्लीट पण केला. तर सांगायचा मुद्दा हा की त्यांचा जो हा कोर्स आहे तो इतका सुंदर आणि त्यांनी इतका सुलभ आणि सहज समजणाऱ्या लँग्वेजमध्ये, भाषेमध्ये त्यांनी बनवला आहे की अगदी घरातल्या साध्या भोळ्या आपल्या मराठी बायकांना अगदी तो छान समजून जातो. आणि मला असं सगळ्यांना सजेस्ट करायचं आहे की तुम्ही सगळ्यांनी ज्यांनी या क्षेत्रामध्ये आपलं करिअर करायचं ठरवलं आहे त्यांनी हा कोर्स नक्की करावा, कारण बिगिनर्ससाठी तर हा खूपच छान आहे कोर्स. आणि एकदा तुम्ही केलं तर तुम्हाला बरंच काही नॉलेज याच्यातून मिळतं आणि फीज म्हणाल तर त्यांची खूपच रिजनेबल आहे, म्हणजे इतकी कमी फीजमध्ये तुम्हाला इतकं नॉलेज कोणीही देणार नाही. आणि मेन म्हणजे त्यांनी सगळे सब्जेक्ट विषय जे काही आहे रिलेटेड टू यूट्यूब त्यांनी कवर केलेत आणि त्याशिवाय त्यांनी बोनस लेक्चरही तुम्हाला देण्यात येतात, ज्यामध्ये तुम्हाला ॲडिशनल नॉलेज पण मिळून जातं. आणि परत त्यांचा स्वतःचा वैयक्तिक आपल्याला मार्गदर्शन हे लाभतच राहील ह्या क्षेत्रात जे काही रिलेटेड असेल ते. तर माझं तुम्हा सगळ्यांना हेच म्हणणं आहे की लवकरात लवकर एनरॉल करा आणि वर्षाताईंचा हा मास्टर क्लास तुम्ही नक्की करा. धन्यवाद.